नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य अकॅडमी यवतमाळ या आपल्या युट्यूब चॅनल पुन्हा सर्वांचे स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरतीसाठी जे देणारे विद्यार्थी असेल त्याच्यासाठी महत्वाची अपडेट आलेली आहे. आता अमरावती जिल्ह्याचं फिजिकल, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, ते सर्वच्या सर्व त्याच्यावाली डेट तुम्ही बघितली असेल. तशाच पद्धतीनं बाकीच्या जिल्ह्याचं सुद्धा येणार. मग आता अमरावतीबद्दल काय अपडेट आली आहे त्याच्यामध्ये, वीस तारखेपासून म्हणजे वीस जानेवारी पासूनच त्यांचं काय चालू होणार आहे याच्यामध्ये, एकाच दिवशी त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुद्धा बघितलं आहे, मेडिकल टेस्ट सुद्धा त्याच्यातच बघितलं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे फिजिकल आणि फिजिकल टेस्ट सुद्धा, म्हणजे तुमच्या रनिंग सुद्धा कोण्या तारखेला होणार आहे, वीस जानेवारी पासून सुरुवात होणार आहे. हे महत्वाचं आहे. त्यानंतर एक महत्वाचा मुद्दा म्हणजे जसं आपल्याला पाहिजे होतं तसं त्यांनी त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे करून ठेवलेलं आहे. म्हणजे जे तुमची रनिंग होणार आहे, तुमची जे रनिंग होणार आहे त्याच्यावाले टप्पे आतापासूनच तुम्हाला माहीत झालेलं आहे. म्हणजे तुमचं नाव, त्यानंतर तुमच्यावाले मार्क वगैरे, त्यानंतर तुमचं कोण्या तारखेला फिजिकल राहणार म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहणार, त्यानंतर तुमचं रनिंगचा टायमिंग काय असेल. जसं याच्यामध्ये वीस तारखेची पहिली शिफ्ट म्हणजे तुम्हाला किती वाजता बोलवलं असेल, याच्यामध्ये सहा वाजता बोलवलं असेल तर तुमची वाली रनिंग चालू होणार किती वाजता, सकाळी आठ ए एम ला पहिली शिफ्ट. एका एका तासाने त्यांनी काय केलेलं आहे, शिफ्ट पाडलेलं आहे. म्हणजे ज्यांना असं वाटतं आपल्याला फिजिकल सकाळी आहे, आता तोपर्यंत जवळपास त्यांना चार पाच दिवस म्हणा किंवा पाच सहा दिवस म्हणा वेळ भेटलेला आहे. मग त्याचबरोबर तुम्ही त्या टायमिंग मध्ये धावण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहिल्यांदा आता बघा, पहिली शिफ्ट तुम्हाला सांगितली आहे आठ वाजताची, नंतर राहणार आहे नऊ, नंतर दहा, नंतर अकरा. हे झाली मॉर्निंगच्या सर्व शिफ्ट. म्हणजे अकराचं त्यांनी जवळपास समजा साडे अकरा बारा वाजेपर्यंत सर्व हे निपटून जागेल पहिल्या याच्यामध्ये. नंतर त्याच दिवसचं पुन्हा अजून किती वाजता, आता दुपारी मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवणार किती वाजता, एक वाजता बोलवलं आहे. त्यांची वाली रनिंग होणार मग पुन्हा दुपारी तीन वाजता, तीन पी एम. ठीक आहे. म्हणजे आता तुम्हाला प्रॅक्टिस करायची असेल, ज्यांचं नाव तीन वाजताचं याच्यात असेल, त्यांचं सकाळचं असेल, बरोबर तुम्ही त्याच टायमिंगला ग्राउंडची प्रॅक्टिसची आता व्यवस्थित तयारी करा, बरोबर आहे. म्हणजे तिथं जाऊन आता फक्त काय राहते, पोलीस भरतीवाल्यांचं असं नसते ते. सकाळी पाच वाजता म्हणजे सहाच्या आधीपासूनच मुलं लाईन मध्ये लागतात. पाच वाजता लाईन मध्ये लागले का डायरेक्ट संध्याकाळीच बाहेर निघतात, म्हणजे पोटामध्ये त्यांच्याला काही राहत नाही, त्यांचा नंबर कधी येईल हे सुद्धा माहित नाही. पण आता तुमच्या याच्यामध्ये प्लस पॉईंट काय राहते, तुम्हाला ऑलरेडी माहीतच राहते तुमचा फिजिकल किती वाजता होणार आहे. त्याच्यामुळे आता ज्यांचा दुपारी आहे ते सकाळून काय करू शकते, जेवण करून जाऊ शकते त्याच्यामध्ये. ठीक आहे. म्हणजे पोलीस भरतीवाल्यासारखं तसं नाही आहे याच्यामध्ये, तुम्हाला याच्यामध्ये प्लस पॉईंट राहते, आधीच माहित राहते. मग अशाच पद्धतीने थोडंसं पोलीस भरतीमध्ये सुद्धा झालं तर त्यांचा सुद्धा काय होणार, फायदा होऊ शकते. चला, इथपर्यंत समजलं असेल. आता बघा बाकीच्या जिल्ह्यांचे सुद्धा यायचे राहिले. आता बाकीच्या जिल्ह्याच्या आता समजा हळूहळू प्रत्येक जिल्ह्यामधले काय साईट ती ओपन होत जाणार आहे, ते डाउनलोड करून घ्या आणि प्रत्येकाने ते व्यवस्थित बघत राहा. आणि एक महत्वाचं म्हणजे आता बघून घ्या, आपण शनिवारी आपण यवतमाळ जिल्ह्यामध्ये वनरक्षक भरतीचा टायमिंग काढलाय, मुलांचा सुद्धा मुलींचा सुद्धा. व्हिडिओ रेडी झालेला आहे, तो सुद्धा तो व्हिडिओ आपण टाकणार आहोत लगेच. आणि महत्वाचं म्हणजे यवतमाळमध्ये यवतमाळच्या ग्राउंडवर आउट ऑफ मारणारे भेटलेले आहे सध्या. ठीक आहे, बाहेर जिल्ह्यामधले विद्यार्थी आले होते, कोण होते, कसे होते, त्यांनी कोणत्या, त्याच्यामध्ये सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे. त्यांना त्या विद्यार्थ्यांनी ज्यांनी आउट ऑफ मारलेला आहे, चांगला टायमिंग आहे त्यांचं, एक किलोमीटर त्यांनी किती मिनिटात मारलेला आहे, अडीच किलोमीटर किती वेळ लागला त्यांना, पुन्हा येताना चार किलोमीटर किती लागला, शेवटचं एक किलोमीटर त्यांनी किती मिनिटात खिचलेला आहे, हे सर्वच्या सर्व व्हिडिओमध्ये मी टाकलेला आहे. त्याच्यामुळे तो व्हिडिओ सुद्धा तुम्हाला व्यवस्थित बघून त्या व्हिडिओच्या अनुषंगाने यवतमाळ जिल्ह्यामध्ये प्रॅक्टिस करायची आहे. म्हणजे कितीला किती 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 किलोमीटरला तुम्ही किती मिनिट लावायला पाहिजे, तशा पद्धतीने तुम्ही त्याचं व्यवस्थित नियोजन करून त्या पद्धतीने तसा यवतमाळमध्ये काय करायचं आहे, प्रॅक्टिस करा. बघा, वीस जानेवारी पासून त्यांना काय केलेलं आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन एकाच दिवशी एकाच दिवशी रनिंग हेच केलेलं आहे, चांगलं आहे. कारण की दुरून दुरून येणारे विद्यार्थी राहते, डॉक्युमेंट वेगळ्या दिवशी, फिजिकल वेगळ्या दिवशी, त्यांना चक्रा मारण्यासाठी पुरवलं नसतं. हे जे केलेलं आहे ते बऱ्यापैकी आलेलं आहे. चला, एक वेळच आता काय होणार, भरती पटापट निघून सुद्धा जाईल. बाकीच्या जिल्ह्याचं सुद्धा लवकरात लवकर येण्याचे चान्सेस आहेच. लागा तयारीला, आता भेटू आपण लगेच नेक्स्ट फिजिकलच्या व्हिडिओमध्ये.